हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी अनिता, Anita ingle vlogमध्ये तुम्ही सर्वांचं स्वागत करते. मी मिस्टरांसोबत आली आहे नाट्यगृहाला. कल्याणचं जे नाट्यगृह आहे आचार्य अत्रे केशव अत्रे रंगमंदिर, इथं आम्ही आलो आहोत एक सुंदर नाटक बघण्यासाठी. पण ते नाटक मराठी नाही आहे, ते नाटक आहे हिंदी भाषेमध्ये. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, माझं हिंदी शिक्षण झाल्यामुळे हिंदी माझी फेवरेट आहे. मराठी तर आपली मातृभाषा आहेच, पण हिंदी नाटक म्हटलं तर मग ती आपसुकच ओढ निर्माण झाली नाटक बघण्याची. आणि हे पासेस आम्हाला मिळाले आहेत, आमचे शेजारचे दादा आहेत तेजपाल महाजन, त्यांनी हे पासेस आणून दिले की तुम्ही नक्की हे नाटक बघायला या, कारण नाटकाची पृष्ठभूमी खूप सुंदर आहे, ते नाटकाचा जो विषय आहे खूपच सुंदर आहे. आणि जान्हवी देखील आमच्यासोबत आली आहेत, कारण तिने असं लाईव्ह नाटक कधीच पाहिलं नव्हतं आणि हिंदी होतं म्हणून तिलाही म्हणजे पाहायचं होतं ते की कसं असतं असं लाईव्ह थिएटरवर स्टेजवर नाटक कसं असतं. तर मी सुद्धा असं तिच्यासारखं जोपर्यंत कल्याणला आले नव्हते तोपर्यंत हे नाटक वगैरे काय असतं माहिती नव्हतं, थिएटर काय असतं हेही माहिती नव्हतं. फक्त ते जे सिरियल्स असायचे टीव्हीवरचे तेवढंच माहिती होतं. इथं आल्यानंतर मग माहिती पडलं की असं काहीतरी असतं नाटक किंवा ड्रामा वगैरे जे आपण म्हणतो. तर तेव्हा मग मराठी नाटकं बघायला लागली, जी प्रचंड आवडायची मला. आणि हिंदी नाटक पण मी आयुष्यात कधीच बघितलं नव्हतं. आता पहिल्यांदा आज मी हे हिंदी नाटक बघते. खूप सुंदर नाटक होतं. याच्याबद्दल तुमच्याशी अगदी सविस्तर मी बोलणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे नाटक कसं होतं, कशाबद्दल होतं हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. सुंदर नाटक आहे, थोडंसं शेअर करते.
हम कुछ बातें कर ले.
हाँ, इसका मतलब तुम भाई को वहां पे अकेला छोड़कर आ गए है ना?
मैं कहाँ अकेला छोड़कर आया? तुम ही तो आई सबसे पहले भागकर. और वैसे भी तुम्हारा वो भाई मेरा सबसे प्यारा है, समझी?
अच्छा, अगर वो तुम्हारा सबसे प्यारा है तो फिर मैं कौन हूँ?
तुम.
तर नाटकाच्या शेवटी एक गोष्ट मला प्रचंड आवडली की जे डायरेक्टर होते हर्षल राणे, त्यांनी पूर्ण टीमसोबत टीमची ओळख करून दिली. छोट्यातला छोटा कलाकार आणि मोठ्यातला मोठा कलाकार आणि स्टेजच्या पाठीमागे ज्यांचं काम होतं त्यांची देखील ओळख त्यांनी करून दिली. म्हणजे एकूण एक प्रत्येकाची ओळख त्यांनी स्टेजवर ते करून दिली. आणि नाटक खरं तर खूप छान होतं. नाटकाचं नाव होतं भस्मांचल. खूप सुंदर होतं. म्हणजे नाटकचं नाव ऐकल्यानंतर अर्थ कुठं लागत नव्हता, पण पाहिल्यानंतर कळलं की भस्मांचलचा काय अर्थ आहे.
खूप सुंदर असं हे नाटक आम्ही पाहिलं होतं. आणि जे डायरेक्टर होते किंवा मग जे महाराणी प्रोडक्शन होतं त्यांचं खरंच खूप सुंदर हे त्यांनी म्हणजे हे केलं होतं, नाटक तयार केलं होतं. आणि एकही पैसा त्यांनी लोकांकडून घेतलं नाही. त्यांनी त्यांच्या खिशातून पैसे लावून हे ऑर्गनाईज केलं होतं आणि अगदी फ्रीमध्ये सगळ्यांना बघण्यासाठी त्यांनी हे आयोजित केलं होतं. याचे पासेस त्यांनी वाटले होते आणि असंच पासेस आम्हाला देखील मग मिळाले होते आणि नाटकसुद्धा पाहण्याचं भाग्य मिळालं. जस्ट आम्ही नाटक बघून आलो आहे आणि ते नाटक इतकं उत्कृष्ट होतं की खरं तर माझ्याकडे शब्दच नाही. हिंदी होतं, खूप छान अशी हिंदी म्हणजे खडी हिंदी भाषा होती आणि त्यामध्ये मराठी कलाकारांनीसुद्धा काम केलं होतं. तर नाटकाची जी पृष्ठभूमी होती ते तुमच्यासोबत मी शेअर करते की बघा, आता आपल्या भारतामध्ये इतके सुंदर मुलं म्हणजे जन्माला येतात, अगदी बुद्धिमंत असतात, खूप छान त्यांना देवाने बुद्धी दिली असते आणि काय काय शोध लावतात, सायंटिस्ट होतात किंवा इंजिनियर होतात, खूप मोठे मोठे ते म्हणजे प्रयोग वगैरे करतात, त्या सक्सेस होतात आणि इंडियामध्ये त्यांना त्यांचा सत्कार वगैरे होतो. खूप छान म्हणजे त्यांचं पुढे भविष्य असणार असते. पण हीच गोष्ट विदेशांमध्ये खरं तर काही लोकांना खुपते आणि त्यांना ही लोकं त्यांच्याकडे पाहिजे असतात. तर ते अशा मुलांना एन केन प्रकारे म्हणजे कशाही प्रकारे त्यांच्याकडे म्हणजे लालच देतात, म्हणजे लोभ देतात किंवा मग धमकी वजा वगैरे देऊन त्यांना ते तिथं आपल्याकडे बोलवतात विदेशामध्ये, त्यांना जॉब ऑफर करतात, छान छान संधी ऑफर करतात आणि ते मुलं त्या म्हणजे त्याच्यामध्ये येऊन जातात, त्यांच्या बोलण्यामध्ये येऊन जातात. कारण त्यांना असं वाटतं की विदेशातून आपल्याला बोलवणं आलं आहे, आपल्याला ही संधी मिळाली आहे, तर आपण तिथंच म्हणजे वर्क करावं म्हणून. पण ही मुलं जी असतात ना, ही विसरून जातात की आई-वडील किती कष्टाने किती एक एक रुपया जमा करून गोळा करून यांना शिकवतात. अगदी काही काही लोकं पूर्ण आयुष्यभराची जी कमाई असते, पुंजी असते, ती सगळी लावून टाकतात. घरदार, शेती वगैरे जमीन विकून टाकतात मुलांच्या शिक्षणासाठी, की त्यांच्या मुलांनी खूप शिकावं, पण इथंच राहून त्यांनी त्यांची प्रगती करावी. पण मुलांना हे अशी जी संधी मिळते, जे लालच त्यांना दिला जातो, लोभ दिला जातो विदेशांकडून, ते त्यांना जेव्हा दिलं जातं ते त्याच्यामध्ये येऊन जातात, बोलण्यात येऊन जातात आणि आईवडिलांना तसंच सोडून आणि निघून जातात. आणि एकदा का तिथं ते म्हणजे कायमचे राहिले, तिथली लाईफ, त्यांची जी लाईफस्टाईल आहे ती त्यांना आवडलेली असते, त्यामध्ये ते गुरफटून जातात आणि मग आपला देश आणि आपले आईवडील सगळ्यांना ते मागे टाकून देतात. आणि जेव्हा आईवडिलांची जबाबदारी त्यांना ओझं वाटते तेव्हा ते आईवडिलांना इथं येऊन वृद्धाश्रमात टाकून देतात. पण ठीक आहे, त्यांच्यावरचं ते ओझं उतरवतात. एकदा ठीक आहे की तुम्हाला नाही वागवताय तुमच्या आईवडिलांना, तुम्ही त्यामुळे त्यांना वृद्धाश्रमात टाकतात, पण वृद्धाश्रमात देखील ते सुखी आहेत का? नाही. वृद्धाश्रमात देखील त्यांची म्हणजे मी म्हणेल की काही अपवाद सोडून काही वृद्धाश्रमामध्ये देखील आईवडिलांची म्हणजे त्या म्हातारा म्हाताऱ्यांची अजिबात देखभाल व्यवस्थित होत नाही. त्यांना देखील तिथं प्रेम मिळत नाही. देखभाल जरी होत असेल तरी प्रेम मिळत नाही. काही काही ठिकाणी असं असेलच. आपल्याला तरी वाटतं की वृद्धाश्रमात म्हणजे जे म्हातारा म्हातारी सुखी असतील ते तर प्रेमाचे भुकेले असतात, पण तिथं देखील त्यांना प्रेम मिळत नाही. त्यांचं प्रेम त्यांच्या मुलांमध्ये, नातवंडामध्येच असते. तर आता वृद्धाश्रमाची ही काही त्यांनी पृष्ठभूमी आणि म्हणजे वृद्धाश्रम आपल्या देशामध्ये का वाढले आहेत हे त्यांचं जे मूलभूत जे पृष्ठभूमी होती ती होती. म्हणजे जे युवा पिढींना ना म्हणजे पैसा हे सगळं काही असतं आणि हाच लोभ त्यांना घेऊन बुडतो. त्यांना आपला देश सोडायचा असतो आणि विदेशामध्ये जाऊन राहायचं असते, कारण तिथं त्यांना खूप चांगल्या संधी आहेत असं वाटतं. पण त्या संधीमध्ये त्या आईवडिलांना मागे टाकून देतात, विसरतात की त्या आईवडिलांनी किती कष्ट केलं असतं त्यांच्यासाठी, किती काय केलं असतं त्यांच्यासाठी, आणि आज ते त्यांना वृद्धाश्रमात टाकून निघून जातात. पण त्या वृद्धाश्रमात देखील ते सुखी नाही आहेत. तर असं खूप सुंदर नाटक होतं, खूप छान नाटक होतं. आणि म्हणजे आम्हाला खरं तर त्याचे पासेस मिळाले होते. आमचे जे शेजारचे दादा आहेत तेजपाल महाजन, त्यांनी आम्हाला हे पासेस दिले होते की त्यांनी बोलले की दादा वहिनी तुम्ही नक्की या, मुलांना देखील घेऊन या. पण मुलं थोडे बिझी होते, तर जान्हवी फ्री होती आणि जान्हवीचं देखील माझ्यासारखंच आम्ही MPमधले आहोत, तर हिंदी शिक्षण झालेलं आहे. तिला हिंदी नाटक म्हटलं तर तिला प्रचंड म्हणजे हौस आली की मला बघायचं. तिने कधीच असं थिएटरमध्ये नाटक पाहिलेलं नव्हतं, लाईव्ह नाटक तिने बघितलं नव्हतं, तिला ते बघायचं होतं. तर तिला देखील एक्सपिरियन्स मिळाला, बघता आलं ते नाटक आणि तिलाही काही शिकण्यासारखं त्यामधून म्हणजे मिळालं. तर खूप सुंदर असं नाटक होतं, दिग्दर्शन खूप सुंदर होतं आणि जे काही त्यांनी ती जी कथा जी रचली होती ना, ज्याच्यामध्ये सस्पेन्स वगैरे जो ठेवला होता, जो शेवटी ओपन होतो, खूप सुंदर आणि प्रत्येक कलाकार देखील खूप सुंदर होते, खूप छान होते. तर नाटक पाहून ना मन तृप्त झालं. नाटक मला पहिल्यापासून बघायला खूप आवडतं आणि हिंदी नाटक होतं तर अजूनच छान वाटलं. आणि पहिल्यांदा मी हिंदी नाटक बघत होते, कारण कल्याणमध्ये आल्यापासून मराठी नाटकच जास्त बघितली आहेत. तर हिंदी कारण की आम्ही म्हणजे हिंदी प्रदेशात राहिलेलो आहोत, तिथं ती जन्मभूमी आहे. महाराष्ट्रीयन जरी असलो तरी आम्ही तिथलेच आहोत आणि हिंदी वगैरे बोलण्याची आधीपासून सवय देखील होती, त्यामुळे आणि शिक्षण देखील हिंदीमध्ये झालेलं, त्यामुळे हिंदी नाटक आहे हे ऐकूनच खूप छान वाटलं आणि बघितल्यानंतर हिंदीमध्ये देखील इतके सुंदर सुंदर नाटक असतात, तर खूप छान वाटलं. खूप मनाला म्हणजे प्रसन्न आणि म्हणजे खूप तृप्त झालो बघून. सुंदर नाटक होतं. भस्मांचल असं नाव होतं नाटकाचं आणि त्याचे डायरेक्टर होते हर्षल राणे. त्यांना म्हणजे खरं तर खूप कौतुक करावं असं वाटलं, इतकं सुंदर त्यांचं डायरेक्शन होतं आणि त्यातले जे कलाकार होते खूप छान होते. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्या कलाकारांनी त्यांना म्हणजे कलाकारांना त्यांनी शेवटी भेटवलं, म्हणजे ओळख करून दिली स्टेजवर. अगदी मेकअप आर्टिस्टपासून तर सगळ्यांना सगळ्यांना त्यांनी ओळख करून दिली. कुठेही कोणालाही त्यांनी मागे ठेवलं नाही आणि खूप छान वाटलं असं एखाद्या नाटकाचा एंड ज्यामध्ये प्रत्येकाची ओळख करून देत आहेत, तर हे देखील मला खूप छान वाटलं. दुसऱ्या दिवशी पहाटे परत आमचं रोजचं रुटीन सुरू झालं आणि आत्या भाची निघालो मस्त मॉर्निंग वॉकला. जाताना आम्ही 6:15ला आम्ही निघालो होतो, तेव्हा अंधार होता. बघू शकतात की फक्त 2-3च गाड्या आहेत आणि मग येताना खूप साऱ्या गाड्या <laughs> म्हणजे येणं जाणं सुरू झालं आणि उजेड देखील झाला, सूर्यनारायण देखील उगवले. आणि इथं साईडला ना जे बाहेर भाज्यांचे दुकान लागतात ते सुद्धा अजून लागले नव्हते. तर मला नेहमी म्हणजे दिसायचे हे दुकानं आणि मला आज भाजी घ्यायची होती, नेमके तेव्हा हे दुकानं बंद होते. घरी आली, आधी मी सगळ्यांचा नाश्ता उरकवून दिला, नंतर जेवण वगैरे बनवून घेतलं, टिफिन बनवून घेतला, बाकीची कामं आवरून घेतली आणि मग मी आंघोळीला गेले. कारण मला जर बाथरूम घासायची असेल, क्लीन करायची असेल तर मग मी हे आंघोळीच्या आधी करून घेते. आणि बकेट्स वगैरे मला घासायचे होते, जे आंघोळीचे बकेट्स असतात किंवा मग जे पाणी स्टोअर करण्यासाठी जी काही भांडी होती ती देखील मी घासून घेतली आणि वॉशिंग मशीन बाहेर काढली, जी नेहमी माझी बाथरूममध्ये असते. तर हे सगळी भांडी घासून मी मशीनवर ठेवून दिली होती. आणि मशीनच्या मागे देखील ना बराच म्हणजे मळ साचलेला असतो, तर असं 15 दिवसातून एकदा मी मशीन बाहेर काढून त्याला स्वच्छ घासून घेते. बाथरूम पूर्ण वरच्यावर म्हणजे घासली जातेच, पण मशीन रोजच्या रोज नाही हटवली जात, मग तिला हटवून स्वच्छ घासून घेतलं, पाट वगैरे घासून घेतला, आंघोळीची बकेट आणि पाणी आधी आम्ही तापवायचो त्याची बटलीही आहे, त्या बटलीला पण घासून घेतलं, पण त्यामध्ये मी आता पाणी स्टोअर करते कारण गिझर लावलेलं आहे. तर हे सगळं काही घासलं आणि मग लक्षात आलं की नळ तर राहिले आपले, तर मग नळ पण घासायला घेतले. तर मी हे घासण्यासाठी ना एक ते लिक्विड जे तुमच्यासोबत बऱ्याचदा शेअर केलं आहे ते लिक्विड वापरते, पण आज ते माझं लिक्विड संपलेलं होतं. तर मी जे बाथरूम आणि टॉयलेट क्लीन करण्यासाठी यूज करते ना लायझॉल आणि जे आपलं लादी पुसण्याचं जे लिक्विड येतं ते दोघी असं मी मिक्स करते आणि त्याने हे घासते आणि थोडंसं विम लिक्विड देखील त्यामध्ये घालते. तर खूप छान अशी शाईन येते, आपली जी बाथरूमची टाईल्स आहे ना खूप छान चमकून येतात आणि टॉयलेटची देखील. तर मला हार्पिक वगैरे आवडत नाही किंवा सर्फने सुद्धा घासायला आवडत नाही. विम लिक्विड घेते, त्यामध्ये थोडंसं मी हे लायझॉल आणि विम लिक्विडचंच जे फर्श क्लीनर आहे ते यूज करते, त्यामध्ये मिक्स करते आणि मग घासते. आणि एका नळाला तर बोरिंगचं पाणी येते रात्रीचं, तर त्यामुळे तो नळ खूप जास्त खराब होतो. तर तो पूर्णतः निघत नाही कधीच, कारण की तो त्या पाण्याने खराब होत असतो. छान टाईल्स वगैरे घासून घेतले, बाथरूम क्लीन केली, नंतर आंघोळ केली आणि मग दमले होते आणि तुमच्यासोबत हे गाऊन शेअर करायचे होते. तर मग जान्हवी बोलली की मी शेअर करते, तुम्ही व्हॉइस ओव्हर करून घ्या, मी दाखवते सगळ्यांना. तर मग हे बघा, मी छान असे नवीन गाऊन घेतले आहेत, कारण तुम्हीसुद्धा <laughs> जुन्या गाऊनवर मला बघून बघून कंटाळले असणार. तर हे सुंदर असं ग्रे आणि ब्लॅक कलरचं हे गाऊन घेतलं आहे आणि छान कॉटनचं घेतलं आहे. माझं म्हणजे सगळ्याच बायकांचं असं असतं की जोपर्यंत आपले गाऊन फेंट होत नाही, पूर्ण त्याचा वापर होत नाही, पैसा वसूल होत नाही, तोपर्यंत आपण त्यांना घालतो. माझंही तसंच आहे. आणि गाऊन हे सगळ्या बायकांचं फेवरेट आउटफिट आहे, तर हे तर आपल्याला लागतंच लागतं आणि याला देखील आपण एक एक दोन दोन वर्ष वापरतोच. तर छान गाऊन घेतला आहे. तर हे फक्त 250 रुपयाचं आहे. मी गाऊनमध्ये जास्त पैसे इन्व्हेस्ट करत नाही. खूप महाग गाऊन घेतले तर मग ते खूप खूप वर्ष म्हणजे यूज करावे लागतात उगाचच. स्वस्त घेतले तर मग दर 6 महिन्याला घेता येतात नवीन नवीन. तर छान असं कॉटनचं आहे आणि हे फक्त 250 रुपयाचं आहे. खूप सुंदर आहे. छोट्या प्रिंट्स आहेत, थोडासा मळखाऊ कलर घेतला आहे, कारण किचनमध्ये आपले हात म्हणजे काम करताना हात पुसलेच जातात त्याच्याने, किती आपण नेपकिन आपण वागवू दे किचनमध्ये. आणि सेकंडवाला हे आहेत, थोडा डार्क कलर घेतला आहे. या जान्हवीचा फेवरेट कलर आहे, तिनेच हे घ्यायला लावलं. याच्यावर ना बाटिक प्रिंट आहे, खूप सुंदर प्रिंट आहे आणि अशा प्रिंटचं मी पहिल्यांदा गाऊन घेते. तर हे थोडंसं त्यापेक्षा जास्ती प्राईसचं आहे. मला वाटतं हे 375चं आहे, मला आता नक्की प्राईज आठवत नाही, पण छान आहे आणि मला देखील आवडलं आहे. आधी जान्हवीने हे उलटं पकडलं होतं, बघू शकतात तिने उलटं पकडलं म्हणजे त्याची उलटी हे दाखवत आहे साईड, आणि मग आता नंतर सरळ केल्यानंतर तुम्हाला दाखवते. सिम्पल गाऊन घेते मी, फार काही त्यावर ते वर्क वगैरे किंवा काही डिझाईन असेल असे घेत नाही. सिम्पलच आवडतात घरामध्ये, कारण ते टोचलं वगैरे जातील किंवा तुटतील, मग त्याचा शो जाईल, त्यापेक्षा सिम्पल घेतलेले खूप छान असतात. तर असे 2 गाऊन घेतले मी अगदी जोडीचे, कारण माझे आता गाऊन खरंच खूप खराब झाले होते, तर म्हटलं आता चेंज करूया. आणि तुम्हीसुद्धा व्हिडिओमध्ये मला बघत असाल त्याच त्याच गाऊनवर. तर आणि मी खूप प्रयत्न करते की ड्रेसवर ते व्हिडिओ बनवा, पण रोजचं जे आहेत ना ते ड्रेसवर करून होत नाही. आणि नंतर मग संध्याकाळी ना जान्हवीला खायचं होतं चायनीज. इंगळे साहेबांना तर घरचंच खायचं असतं, त्यांना बाहेरचं जास्त चालत नाही. आणि अंकितसुद्धा बाहेर जाणार होता खाण्यासाठी. मग तिला म्हटलं चल तुला आवडतं म्हणून चायनीज घेऊन ये. तर ती चायनीज घेऊन आली आहे, जे गावाकडे ना इतकं व्यवस्थित मिळत नाही, इथे जरा छान टेस्ट असते म्हणून तिला इथलं खायचं होतं, म्हणून मग ती घेऊन आली.
चायनीज आयटम आणले होते, शोरमा, मंचुरियन आणि नूडल्स असं काही तिने आणलं होतं. आणि मग नंतर दोघी आत्या भाची मिळून ते खाल्लं. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आम्ही हे सगळं काही संपवतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.